नमस्कार मंडळी, आज कढी आणि भजी बनवलेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहे आणि खायला पण असंच टेस्टी झाले. चला तर तुम्हाला याची रेसिपी सांगते. आता बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात कांदा टाकलेला आहे, हळद, लाल मिर्च पावडर, हिंग, ओवा आहे तो हातावरती मी चोळून घेतलेला आहे, मीठ, कोथिंबीर, ही लसणाची पेस्ट आहे आणि आता हे पाणी टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे बाजूला ठेवून ठेवून देते, तोपर्यंत कढी बनवून घेते. आता हे दही घेतलेलं आहे, चांगलं फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, पाणी चांगलं मिक्स करायचं, त्याचं ताकच बनवून घ्यायचं पाणी टाकून. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. हा ठेचा मी असं बनवून ठेवते. मी बेसन आणि कढी बनवण्यासाठी त्याचा यूज करते आणि आम्ही असं खातो पण भाकरीसोबत. हे ठेचा त्याच्यात टाकलेला आहे, हळद, हे बेसन पीठ आहे, याच्यामुळे कढीला जरा घट्टपणा येतो. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजेत. व्यवस्थित पाण्यामध्ये द्या मिक्स करून घ्यायचं. हे मीठ मी आता कढी गॅसवर पातेलं ठेवलेले आहे, कढीला फोडणी द्यायची. तेल टाकलेले आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, ते कट करून घेतलेल्या आहेत, तेलामध्ये टाकल्या. आता ते चांगल्या लालसर फ्राय करून घ्यायच्या. हे जिरे आणि मोहरी, हे दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे, मेथीदाणा, दालचिनी आणि तेजपत्ता, हे कढीपत्ता. आता ह्याला चांगले फोडणी द्यायची, तडका द्यायचा आहे. हे लगेच झाकण झाकून घ्यायचं, झाकण झाकण लावून घ्यायचं, नाहीतर मग ते सगळं फोडणीचं उडून घेतो, त्याचा सगळा स्मेल उडून जातो. त्याच्यामुळे लगेच ताबडतोब झाकायचं त्याला, म्हणजे त्याची टेस्ट चांगली राहते. त्याच्यात पाणी टाकायचं. हे बघा मस्त दिसत आहे, अशी मस्त फोडणी बसलेली, एकदम मस्त वास येत आहे कढीला. आता हे उकळी आलेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे मेथीदाण्यामुळे कढीला इतकी मस्त टेस्ट येते ना, खरंच खूपच टेस्टी होते कढी याच्यामुळे. चला आता भजे करून घेते. भजे तळून घेण्याच्या आधी थोडंसं बेकिंग सोडा मी त्याच्यात टाकलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल तापलेलं आहे. आता हे भजे तळून घेते. भजे लालसर असे तळून घ्यायचे.
हे बघा, मस्त असे लाल होईपर्यंत तळायचे. आणि हे तळून घेते की लगेच कढीमध्ये तेल टाकून द्यायचे गरम गरमच, म्हणजे ते चांगले मुरतात कढीमध्ये. आणि मुरल्यानंतर अजून त्याची टेस्ट चांगली लागते कढी कढीची. खूप छान होतात. तुम्ही नक्की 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 ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमची तुम्हाला आवडली का नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. हे बघा किती सुंदर दिसत आहे. वा, खूपच छान झालेले आहे, खूपच टेस्टी झालेली, एकदम मस्त. Thank you.